ए, संध्या. जा मग, जा मग. ओके, काम चालू आहे माझं, फक्त मी एडिट करून देणार आहे असा पांडू, बाकीचं संगीत टाकेन. घरी आलो बघा आता. ओम तर झोपला इकडं, अं, राधू पण झोपली. आपण मनोगत घेऊया. तर आपा, कसं वाटलं तुम्हाला काय?
काय?
भाऊ भाऊ एकत्र आले किंवा आपली टीम जुनी एकत्र जाय- समधी मिळून कामं करता. तुमची इच्छा होती की बाबा लय दिवस रांडायची नऊ काय नाही रे बांधणार, तुम्ही एकत्र कामं करा.
हा हा, मग माझं ऐकत होता का रे इतक्या दिवस?
म्हणजे ते आता काय ऐकलं की मग आज काय एकत्र तुमच्यामुळंच आहे.
हा, मग ऐक ऐकलं म्हणूनच समजे आला. कोणाचं चांगलं व्हायला लागलं.
मग आमचंच व्हायला लागलं चांगलं.
हा, ह्यात आमचं व्हायचंय का चांगलं?
नाही.
तुमचंच व्हायचंय, तुम्हीच राहायचं गुन्ह्या गोविंदाने आपलं राहायचं आहे, पैसा पाणी यायचंय चांगलं, माणसं टिकून राहते ती, आहे का नाही?
नाही, बरोबर आहे की.
हा मग.
एखादं तर होईना, तुम्हाला सांगतो, अं, वयस्कर माणूस घरात पाहिजेत, त्याशिवाय तुम्हाला सांगतो कुठं जुळत नसतंय काय ते गोष्टी.
हा, पाहिजे पाहिजे.
हा, जे तरण्याकडं नसतं ते म्हाताऱ्याकडे डोकं असतं ना, आपल्याकडे ताकद असते, फरक एवढाच.
एक तरी घरात माणूस वयस्कर पाहिजे. ता शब्दाला मान असतो म्हाताऱ्या माणसाच्या. जे असं उन्हाळा पावसाळा खाल्लेला असतं पाच पन्नास अनुभव असतो.
हम्म, बरं बरोबर आहे. बरं, काय कसं वा- माझ्या क- तिकडल्या घरी कधी येणार आहे?
कुठल्या?
माझ्या तिकडल्या.
का बा तू बोलीव चिंता बाबा काय?
आता दहा वेळा बोलल, तुम्ही तिकडे जाताय हॉटेलाने.
आ, कवा रे आल्या का म्हणजे काय, ते तुझा भाव नाही तू जेवायला.
<laughs> जेवायला रात्री मी आलतो अकरा वाजता, तर अं, आपा आणि बोल्या ही ती बाहेर गेलती जेवायला.
नाही ते दुसरे दुसरे जोडीदार आलते जरा.
होय.
होय, म्हणले आपा येत नाही काय नाही, फोन करीत जावा.
हं.
हा,
मग जाऊ द्या. तर आता हाय, आता दोन दिवस झाले शूट करतोय आपण, तर अं,
बर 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 बर. काय नाही, लय भारी बघा, ह्याचं काय लय ऐक नका, लय चांगलं आहे. समजा आता एक झाले ती या. हा, तुम्हाला माहिती नाही एकीचं बळ काय असतं ते. हा, एक काठी आणि हे मूठ ह्यात फरक आहे बघा. हे बोट काडकीन मोड आणि हे मूठ सुटायची नाही लगेच कोणाला. त्याच्यामुळे ह्या मुठीत लय वजन आहे. आता समजा हे वज्र मूठ म्हणते ह्याला, काय म्हणते ते?
वज्र वज्र मग
हा, सुटत नाही लवकर. त्याच्यामुळे आता समजा एक झाल्या तर असं काम होणार आहे आता, असलं भारी तुम्हाला.
फक्त तुम्ही सपोर्ट करा,
हा, समजेजण हिडिओ इकडे तिकडे पाठवीत जावा, बघित जावा, कमेंट करीत जावा, सांगित जावा.
आपाला पण सपोर्ट करा.
हा, चाय चुकलं मग आपलं आपलं चपलीने येऊन हानी जावा तोंडात, पर आपलं बघत जावा व्हिडिओ.
<laughs> बघा, एवढ्यापर्यंत तुमचा आम्ही सण करतोय.
हा हा हा
चला, रा- जर रविवार हेडो येत जाईन, तुम्ही बघा.
हा हा.
तर करतोय आम्ही शूट.
चला आता पटकन शूटिंग घ्या.
हा हा, लास्टचा सीन आहे मित्रांनो आता. अय चल, लास्टच आहे आता, एंड एंड, चल चल चल. काळ आता कुठवर लागा, मेकअप बॉक्सचं स्टिकर गेलं तरी तुमच्या तोंडावचं डाग जायना, कसं व्हायचं आईला काय.
अं, सागर आहे भाचा आहे माझा सागर.
मीच राहिलो होतं काय? हा.
बरं मगाशी तू जी अं, आला मामाला म्हणला की मामा किती पण फोकस आणा पण त्याच्यावर काय ये नाही, कशामुळं म्हणला सांग?
ते पावसाच्या ह्याने, पावसाचं ह्याच्यात
पावसाच्या ह्याने नाही, ओरिजिनल मी सांगतो. बोलल्याचा आणि असला असलामचा सीन सीन होता बरं का.
ते कोण ते वय ते फोकस वय.
तर किती फोकस आणलं ते म्हणतोय मामा सीन काय निघा नाही, दोघं काय मी काय करू परत तुम्ही मला खवलचान काय आहे ना. या दोघांना उजेडात नेलं आणि सीन घेतला याला आणि बोल्याला. मला हसूच आवरलं नाही, काय सांगू तुम्हाला. होतं ना कधी कधी. परत मामा तुझ्यावर आम्ही वरडायचो सीन का असा घेतला म्हणून त्यांनी स्पष्ट काय का
मग काय एवढा चेहरा दिसते तर मागे एवढं ब्लर कस काय एवढं दिसतं मागे.
याय नाही, किती फोकस केला तरी काय करता आता.
आता येतंय की.
आता येतं या.
अय असलम बाय, डायरेक्ट बोकाड घेऊन इथं तू वाजवतोय.
वाजवल्या पाच.
ओय, बोकड सुटलं मित्रांनो. आणि आता संध्या इकडं फ्रेश वगैरे झाले आणि ड्रेपरी कस्टम बदलला, ते तुझं राहिले बघ ते.
राहिलं. हो, बघा असंच होतं माझं म्हणलं की ते राहिलं.
हे असलं बघा प्रियंकाने काय तसं पण नाही तर मग काय केलं असतं प्रियंकाने, हे गळ्यात घालून माझ्या अंगावर आली असते, बघितलं का?
काय काही पण
मग काय घालून नाचली असते, रील ही बनवली असते तिने. तर असं ती काम करते. तर संध्याला सोडवायला आता मी चालू आहे स्टँडला.
लेकरांना पाठवून द्यावं रस्त्याला काय तर हे ना लेकर चहा केला अ बिस्किट खाली टाकलं तिने.
हा हो को को डुगी हो को कसलं तोंड करतं बघितलं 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 his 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 नाटक कशी चालू. ए ए हो को यासाठी तुला हे केलं हा हो को कशी तोंड करतात खाते कशी. संध्या चल, इष्टी नाही सापडणार वाटते आपल्याला मग.
आ, सापडायला पाहिजे. चला नाही नाही, नको नको, नको नको.
हा चल मग दे एका तिला क्रीमचा बिस्किट पुडा दे जर रस्त्याला खाताना मग खा के घे बॅगेत बॅगेत का घालते.
अहो, बारकी पोरगी आहे, बिस्किट भूक लागली गाडीत तर.
ते बोर उलटायचा तसलं ते. हा दे दे घे की बाया घे की असे बुक्की का सखीला दे छकुला.
नको ते नको, मला आवडत नाही. हे हे घेतलं मला ह्याचं आवडलेलं घेतलं. इथंच माझी बस आहे. कुठे छकुला छकुले नाही का दात किडते तिचे.
चला आता निघालो स्टँडला सोडवलं.
लेकरांना नका वारा चहा गार होतो.
चल ते आलो का मी हिला सोडून.
चला बाय वहिनी, बाय.
बारामती बस स्टँडला आलो मित्रांनो, संध्याला सोडवाय आलतो. तर कुरकुमची गाडी लागली, बसून देतो इथं. ए संध्या जा मग जा मग ओके ठीक आहे, बसून दिले आता गाडीत. चालली डायरेक्ट गाडी भेट भेटली नाही त्यामुळं दौंड दौंडवरून पाटस. आता वाजले आहेत सात वाजून सतरा मिनटं, चालले आता. तर इकडे बघा सात वाजून सव्वीस मिनटं झाल्यात. दुपारपासून एडिटिंग चालू आहे. सुंदरीला सोडून आलो स्टँडला. इकडे स्क्रिप्ट बघू शकता, एवढं एडिट झालंय बघा आता.
अहो पोचलो आपण, थांबा. अहो पोचलो.
काय?
असा हा एपिसोड आहे, जबरदस्त आहे. सुंदरीची एंट्री ही बघितलं का? सुंदरी, आबा आणि आप आहेत. तर डायरेक्ट गाडीने उद्घाटन केलेलं आहे. असा हा एपिसोड तुम्हाला उद्याच्या रविवारी बघायला भेटेल. फुल एपिसोड बघण्यासाठी पांडुरंग वाघमारे या चॅनलला बघा. काम चालू आहे माझं, फक्त मी एडिट करून देणार आहे असा पांडू, बाकीचं संगीत टाकेन. बघितलं का? वा. तर मित्रांनो आता संध्याकाळचे वाजल्यात अकरा वाजून त्रेचाळीस मिनटं झाले, जवळजवळ पावणे बारा वाजल्यात. आणि आता पूर्ण एपिसोड आखाडा बोकडाचं जे केलंय आखाड्या महिन्यातलं, तर पूर्ण एपिसोड झालेला आहे. हे बघा झालं बंद. तर हा पूर्ण एपिसोड तुमच्या भेटीला येईन. हे बघा पूर्ण एडिट केलंय मी. तर उद्या पांडू ह्याच्यावर संगीत टाकून घेईन आणि पांडुरंग वाघमारे कॉमेडियन या चॅनलवरती तुम्हाला रविवारी पूर्ण भाग बघायला भेटेल. तर चला झालेलं आहे हे तर. तर आता मी निघालो घरी. सागर जागा आहे, फक्त इकडे शंभू झोपलाय, समजे जिकडे तिकडे. प्रियंका दोन तीन कॉल येऊन गेलं, येतो बोललो मी, कॉल काय उचल नाही मी कोणाचा, कारण मोबाईल होता माझा सायलेंट. काम करत असताना मी मोबाईल कोणाचाही कॉल रिसीव्ह करत नाही. काम आणि मी हे पूर्ण स्क्रिप्ट ह्यातली झालेलं, एडिट झालेलं, हे बंद करतो. चल सागर जाऊ का? हे पांडूला सांगून ठेव की पूर्ण केलंय त्याने, उद्या संगीत टाक, कारण उद्या निवांत मी उठणार आहे. नाही तर ती म्हणायचं अर्ध केलं असं बावड्यान म्हणून ती हे व्हायचा, गेल्या वेळेसारखं तसंच व्हायचं आणि बसायचं निवांत. त्याला सांग उठल्या उठल्या बा मामाने म्हणा पूर्ण केलं. हा हां करते बंद. जाऊ का? सारे झोपले ते. इकडं ज्या वाढायला लागली प्रियंका मला. काय केलंय का नाही? वरण मी ते चपाती भात भात चल आणि इकडं. आणि संध्याकाळचे वाजल्यात पावणे बारा. <clears throat> चला जेवण करतो, झोपतो. Good night.